महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्याला उपमुख्यमंत्री म्हणून महिला लाभलेल्या आहेत. सुनेत्रा अजित पवार यांनी काही वेळापूर्वी आपल्याला माहित आहे शपथ घेतलेली आहे आणि मी सध्या आहे बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं हे कार्यालय आणि पुढारी न्यूजवर काही वेळापूर्वी या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो शपथविधीचा सोहळा होता तो लाईव्ह पाहिलेला आहे आणि आज महाराष्ट्रातलं आता राजकारण इथून पुढे नव्यानं पाहायला मिळणार आहे. दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आता त्यापैकी एक काम जे आहे ते अजित पवार यांच्या जागी सुनेत्रा पवार या करणार आहेत आणि माझ्यासोबत हे सगळे कार्यकर्ते आहेत. सुरुवात अर्थातच मी महिलांपासूनच करणार आहे. काय सांगाल, तुमची पहिली प्रतिक्रिया, सुनेत्राताई उपमुख्यमंत्री झालेले आहेत?
आज भारतात एक नवा इतिहास घडलेला आहे की नवऱ्याच्या निधनाच्या चौथ्या दिवशी वहिनींनी उपमुख्य पदाची शपथ घेतलेली आहे. हे करायला वाघिणीचं काळीज लागतं आणि आमची वहिनी वाघीण आहे. दादांनी जी त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे ना, ते 100% त्या पूर्ण करणार आहे. त्या रडत बसणाऱ्या नाहीयेत, त्या काम करणाऱ्या वहिनी आहेत आणि वहिनीने अगोदर ही फोरमच्या माध्यमातून खूप काही कामं केलेली आहेत.
तुम्ही काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज अजितदादा आमच्यात नाही याचा आम्हाला फार दुःख आहे आणि वहिनी तर त्यांच्या अर्धांगिनी आहेत, तरी ते सगळं दुःख बाजूला सारून आज उपमुख्यमंत्री अजितदादा यांची जबाबदारी ते महिला उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्या हाती घेतलेली आहे आणि आम्हाला असा विश्वास आहे की दादांनी ज्या जोमाने कार्य केलेलं आहे, बारामतीचा जो विकास केलेला आहे, त्या विकासाची धुरा त्या पुढे नेतील आणि त्या पद्धतीने काम करतील. कारण आम्हा सगळ्यांना, आम्ही एक बारामतीकर म्हणून आम्हाला जो अभिमान आहे तो अभिमान आमचा वहिनी ह्या कायम ठेवतील.
तुम्हाला काय वाटतं, आता पार्थ पवार राज्यसभेवर जाणार आहेत सुनेत्रा वहिनींच्या जागेला आणि वहिनी राज्यातलं काम बघणार आहेत?
पार्थ पवारांविषयी नाही मला सांगता येणार, पण आपल्या वहिनी ज्या आहेत, सुनेत्रा वहिनी, ह्या अजितदादांसारखंच नेतृत्व सांभाळतील आणि यापुढेही चांगलं कार्य करत राहतील. बारामतीकरांना त्यांचा खूप अभिमान आहे. देशाच्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून आम्हाला बारामतीकरांना खूपच अभिमान आहे त्यांचा.
तुम्ही काय सांगाल?
मनपूर्वक अभिनंदन.
मैं बोले <clears throat> दादा का तो दुख जाने वाला नहीं है, पर वही भी है ना दादा सरकार काम करेंगे और ये काम है ना पवार परिवार के खून में है चाहिए, तो उनके बेटे भी है ना दादा सरकार करने वाले है.
दादांच्या सारखंच रक्तातच त्यांच्या काम करायची पद्धत आहे असं सांगतायत. शरद पवारांनी म्हटलं की मला हे सगळं माहीतच नव्हतं, अनभिज्ञ आहे ती ते कुटुंब एकीकडे.
कसं आहे, आता एवढं मोठं आम्ही नाही की त्या विषयावर बोलणं, परंतु राज्याचं नेतृत्व करण्याची नामी संधी आदरणीय आमचे दादा गेल्यानंतर वहिनी साहेबांना मिळाली, ती खरं तर बारामतीकरांसाठी आनंद पण आहे, दुसऱ्या बाजूला आमच्या मनामध्ये तेवढं दुःख आहे. आदरणीय दादांचं जाण्याने ही बारामतीकर पोरके झाले होते.
तुम्ही शपथविधी सोहळा बघितला पूर्ण, दादांची त्यावेळची शपथ, आत्ता वहिनींची शपथ, त्याबद्दल काय सांगाल?
तेच आम्ही आदरणीय दादांना डोळ्यासमोर आता बी बघत होतो. जरी वहिनी साहेब शपथ घेत होत्या तरी आमचे दादात बोलतात हे आमच्या मनामध्ये रुतत होतं. आणि जरी दादांचं असं झालं तरी आम्हाला असं बारामतीकरांना नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला असं वाटतं की आमचे दादा अजून आमच्यातून गेलेले नाहीत, ते आमच्यामध्येच आहेत, हाकेच्या अंतरावर आहेत. ही दादा निश्चितपणाने बारामतीकर ते डोळ्यासमोर ठेवतील. उद्याच्या काळामध्ये वहिनी साहेब ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत आणि ते नेतृत्व करत असताना हा आपला संसार म्हणजे बारामतीमधून ही फॅमिली ही एक परिवार आहे, ह्या परिवाराला घेऊन कसं जायचं, त्याची गोडदोड विकासाची थांबवायची नाही, ह्याच माध्यमातून वहिनी साहेबांनी घेतलेला निर्णय.
तुम्ही काय सांगाल, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा होती ती आता मागं पडलेली आहे, वहिनींचा शपथविधी पार पडलेला आहे.
वहिनींचा शपथविधी पार पडलेला आहे, त्यामध्ये कसं आहे की एका बाजूला दुःख आहे आम्हाला आणि एका बाजूला आम्हाला अभिमान आहे की वहिनी साहेबांनी आम्हासारख्या कार्यकर्त्यांसाठी घेतलेला हा कठोर निर्णय आहे. त्याबद्दल मी वहिनी साहेबांचा प्रथमतः आभार मानतो आणि अभिनंदन करतो. तर आता
पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे.
आल्या पाहिजेत हे तर आता सर्वसामान्यांची इच्छा आहेच, त्याबद्दल काही म्हणजे आम्हाला बोलायचं नाही. जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्याच्या पाठीशी आम्ही राहू. जयदादा असतील, पारदादा असतील, तो निर्णय योग्य घेतील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू.
तुम्ही बघितला शपथविधी सोहळा, काय मनात भावना होती त्यावेळी?
शपथविधी बघताना जरी आमचं दुःख दादांच्या जाण्याने जे काही झालेलं आहे ते कशानेच भरून निघणारं नसलं तरी एक बारामतीकर म्हणून मला एक अभिमान वाटला की एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना एक 2-4 दिवसात वहिनींनी खूप मोठी जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्यायचं निश्चय केला. आणि दादाजी नेहमी म्हणायचे की थांबायचं नाही, आणि दुसरं त्यांचं वाक्य असायचं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. तर मला वाटतं दादानी जी काही शिकवण वहिनी साहेबांना दिली होती किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिली होती, वहिनींनी त्याचं अनुकरण करायचं ठरवलं की थांबायचं नाहीये, आपल्याला पुढे जायचं.
यशस्वी होतील वहिनी तसंच काम करण्यात?
वहिनी 100% यशस्वी होणार, कारण तुम्हा आम्हाला खऱ्या वहिनी आता इथून पुढे समजतील. कारण माझं असं म्हणणं आहे की वहिनी ह्या दादांच्या सावली होत्या, त्यांनी सावलीसारखं त्यांच्या कायम मागं राहिल्यात. मागं तुम्ही कठोर प्रसंग बघितले असतील, राजकारणातले असो.
पण तुम्ही सांगा, टीका पण केली जाते की इतक्या लवकर शपथविधीची गरज होती का, 4च दिवस झालेत, अजून दिवस थोड्या दिवसानंतर करता आला असतं.
ना निर्णय घेणं म्हणजे आत्ताचा निर्णय घेणं योग्यच होतं, कारण की बारामतीकरांना किंवा महाराष्ट्राला ती पोरकं करू शकत नव्हते आणि त्यांनी घेतलेला निर्णय म्हणजे खरंच चांगला आहे निर्णय, कारण की महाराष्ट्राला बरे खूप दिवस असं दुःखात ठेवू शकत नाहीत आणि वहिनी साहेब अतिशय कार्यक्षम असं कार्य करतील. जे बारामतीत जे दादांनी जे विकासाचे डोंगर रचून ठेवलेला आहे तो डोंगर निश्चितपणे ते पार पडतील.
तुम्ही काय सांगाल?
दादांचं निधन हे महाराष्ट्राचं बारामतीला एक दुःखाची घटना आहे, परंतु दुःखापेक्षा कर्तव्य श्रेष्ठ म्हणून आदरणीय वहिनी साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य निर्णय आहे. आणि या देशाला, या राज्याला या पराक्रमी स्त्रियांचा इतिहास आहे. राणी ताराबाईचा इतिहास आहे, राणी महालक्ष्मीचा इतिहास आहे, तसेच या देशामध्ये इंदिरा गांधीचा इतिहास आहे, सुषमा स्वराज आहे. या महिलांनी आपापल्या प्रतिभा पाटील असतील, या महिलांनी आपल्या कर्तृत्वातून आपला ठसा उमटवलेला आहे. त्याच पद्धतीनं वहिनी साहेब यांनी या अगोदर सुद्धा बारामतीमध्ये काम केलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये वहिनी साहेब आपल्या कर्तृत्वाने निश्चित महाराष्ट्राचा बारामतीचा ठसा उमटवतील हे त्रिवार सत्य आहे.
अगदी शेवटची प्रतिक्रिया आपण घेऊयात. दादांशिवाय आता बारामती मनात येऊ शकत नाही, पण आता ते मान्य करायला पाहिजेत. पण आता त्यापुढे सुनेत्रा वहिनींचा नवीन आता सुवर्ण काळ किंवा एक वेगळा काळ चालू होतोय, म्हणजे तो सुवर्ण काळ वाटतो तुम्हाला?
सुवर्णकाळ म्हणण्यापेक्षा वहिनी साहेबांनी जो आता फास्ट निर्णय घेतलेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि पूर्ण महाराष्ट्र दादांच्या महाराष्ट्रामध्ये दादांना जिवंत ठेवण्यासाठी आणि जे दादांच्या कारकिर्दीमधले अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्यासाठी वहिनी साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. 100% वहिनी दादांसारखाच त्यांचा जो रथ आहे तो महाराष्ट्रभर फिरवतील. परंतु आम्ही बारामतीकर म्हणून बारामती शहराचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष किरण भाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली जो कार्यकर्त्याचा संच आहे तो आम्ही पार्थदादा पवार आणि जयदादा पवारांना आग्रही राहू की वहिनींना पूर्ण महाराष्ट्रभर फिरू द्या आणि तुम्ही बारामतीच्या जनतेसाठी बारामतीमध्ये ग्राउंड लेवलला काम करण्यास तुम्ही सज्ज राहा.
अगदी आता खरं तर नव्यानं सगळी राजकीय सूत्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहेत, कारण पार्थ पवार हे आता राज्यसभेवर जाणार आहेत, ते खासदार म्हणून आता दिल्लीतून काम बघणार आहेत आणि दुसरीकडे सुनेत्रा पवार या महाराष्ट्राच्या आता पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. त्यामुळे आता बारामती असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र असेल, अजितदादांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवारांची नेमकी कार्यशैली कशा पद्धतीनं राहते यापुढं हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहल चव्हाणसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, बारामती.